हॅलो दोस्तो, रामकृष्ण हरी फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी दाखवणार आहे मी काय काय ऑर्डर केले. तर तसं तर मला सगळं एकत्र दाखवायचं होतं, सगळं ऑर्डर केलेलं, पण तुम्ही मी दाखवते तुम्हाला क्लिप. माझ्या भावाने ते सगळं काढून टाकले आत्ताच, त्यामुळे जे काय आहे ते आता मी सध्या दाखवते, बाकीचं ते मी पुढच्या पार्टमध्ये दाखवेल. कसं काय टाकायचं आता? फोडलं तो खाली बस, दिसत नाही.
अरे
अरे लय आलं होतं त्याच्यात, ते- ते थोडं दिसतंय.
टाकायचं परत याला चिकट टेप लावायचं आणि परत अनबॉक्सिंग करायचं. आम्ही अगोदर केलं होतं, त्याचा व्हिडिओ तुम्ही इथं बघू शकता. तरी मी तुमच्यासाठी परत अनबॉक्सिंग करते. मस्त आलंय.
हम्म, बरोबर.
बेला विटा.
चारच आहे.
काजल, बेला विटा नाही, Pilgrim kajal, Garnier moisturiser,
Face cleanser,
Dot and Key skin care water.
तो सगळ्यात पहिले हे डॉट अँड कीचं सनस्क्रीन. आधीचं मी येल्लो वालं वापरत होते, जे विटॅमिन सीचं होतं. तर आता म्हटलं हे बघूया की हे कसं आहे वगैरे. तर अं, हे कसं खोलायचं काय माहिती. कूलिंग सनस्क्रीन आहे, जे की समर्समध्ये चांगलं आहे, कारण गरम खूप होतं ना, आपली स्किन पण खूप तापते, तर त्याच्यासाठी हे आहे कूलिंग सनस्क्रीन. बघूया वापरून. नंतर अं, काजळ आहे बेलाविटाचं. जरा चांगलं ब्रँड वापरायचे काजळचे नेहमी, कारण अं, डोळ्यांना वापरते आपण, डोळे खराब झाले तर. म्हणून हे एवढंसं काजळ आहे, दहा पाच ग्रॅम काहीतरी मिळतं फक्त. हे खोलायचं कसं काय माहिती. पॅकेजिंग पण फार छान आहे त्यांची आणि पैसे पण फारच छान आहे. हे मी ऑर्डर केलं आहे गार्नियरचं. हे पण खूप महाग आहे बाबा. ऑइल इन्फ्युज्ड काहीतरी मेकअप रिमूव्हर आहे, जे की मेकअप केला नसला तरी पण तोंड धुवायच्या आधी आणि कॉटननी तोंड पुसायचं. असं कॉटनवर घ्यायचं आणि असं सगळं पुसून काढायचं आणि मग तोंड धुवायचं, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे असं सगळ्याच डॉक्टरांचं वगैरे म्हणणं आहे की तुम्ही असं वापरीत जावा. ऑइल इन्फ्युज्ड आहे, त्यात ऑइल पण आहे. आणि परत दुसरं आहे पिलग्रीमचं पण एक काजळ आहे, काजल आहे, काजल आहे, काजळ आहे, जे की काजल नाही आहे, काजळ आहे, जे की एक माझ्या बहिणीला लागतं आहे, एक मला लागतं आहे. सो लाईट गेलेली आहे. सो हे पण आपण बघूया कसं खोलायचं आहे. ह्याच्यात थोडं जास्त हे, कारण पिलग्रीम याचं असं काहीतरी आहे. हे पिगमेंटेड किती आपण बघूया. हा छान आहे, खूप मस्त आहे. ते स्मच प्रूफ आहे की नाही काय माहीत नाही. बघा, एकदम मस्त डार्क कलर आहे.
हे काय मला बेलाविटाचं खोला नाही सध्याच्या ह्या ह्या आता सध्या एवढंच रिसीव्ह झालं आहे. बाकीचे प्रोडक्ट रिसीव्ह झाले की मी हा व्हिडिओ कंटिन्यू करेन. ओके, आता पहिले जो वाले दोन लाईन आहेत ती आहेत पिलग्रीमची आणि सेकंडची जी आहेत ती बेलाविटाची. आणि मला असं वाटते सेकंडवालं जास्त डार्क आहे, पहिलंवालं जे आहे पिलग्रीमचं ते जरा पार्सल मिळाले आपल्याला. चला दाखवते तुम्हाला काय. असं कमी ह्याच्यात मिळालं ना की मी एखादा टॉप वगैरे मध्येच असं घुसवून देते.
आम्ही चाललो निघायला.
आता स्किन केअरचंच होतं बजेट पण, तरी पण मी ह्या टॉपमध्ये घुसवलं आहे.
मी तुम्हाला पुढच्या.
मला ह्याचा कलर वगैरे फार आवडला. पॅकिंग वगैरे पण छान आहे, कलर पण खूप छान दिसतो. इथे जरा लाईट दिसतोय पण तसा थोडासा डार्क आहे ना, तर तो मस्त दिसतोय.
घर आहे.
आणि माझ्या भावाने पटकन काढून घेतलं, तुला काही खोला नाही असं म्हणून.
अरे लय मोठं आहे ते.
मोठ्यालेच असतात लय नाही केवढं मोठं येतं, कापून काप कापतोय आणि खाली.
अरे तू आखी बसवली तुला आखी बसून तर पायापर्यंत.
अस्तर वस्तर भी है, मस्त है एकदम. ऑर्गेन्जा कुछ तो है इसका कलर. माझ्या बर्थडेला घातला होता मी, मला फार आवडला, खूप छान दिसतोय मला हा कलर. बॅकग्राऊंड मेरा इग्नोर करो बस आप. और मी काल घरी नव्हते तर माझं एक अजून एक पार्सल आलेलं, विश केअरचं लिप बाम मागवलं मी, जे की सनप्रूफ लिप्स आहे, सेरेमाइड आहे त्यात, S P F fifty plus plus आहे. आता माझे ओठ काळे सडा गुलाबी पिवळे लाल नाही, डायरेक्ट पांढरेच होणार आहेत. तर असं आहे, इथे लिहिले ओपन विथ स्माईल. हे बघा असं आहे लिप बाम. पहिल्यांदाच ऑर्डर केलं मी विश केअरचा. आता उन्हाळा खूप आहे ना, बघूया नंतर सांगेल रिव्ह्यू याचा. एवढंसं लिप बाम आहे. ओके, असं असं वर येते. सनस्क्रीन, लिप बाम सनस्क्रीन आहे. खूप असं जाड आहे, म्हणजे हलकं नाही, कलर बिलर काही नाही म्हणतात त्यात. सो हे आहे ते काल आलेलं, आज मला मिळालं ते अजून दोन, तर ते आपण ओपन करूया. वा, इसमें हे परफ्यूम ऑर्डर केला होता मी, स्वस्त होता, एक एकशे वीस का तीस रुपयाचा आहे फक्त. म्हटलं चला बघूया कसं आहे. पॅकेजिंग नाही थोडा पण नाही, बॉक्स खूप छान आहे, वरून तर काही कळत नाही स्मेल. आता खोलून बघूया. वा, बॉटल खूप छान आहे, बरं आहे, एवढा पण खास नाही आहे, छान काहीतरी होतं वुमेन. छान आहे, छान आहे. नंतर वास येतोय, छान वास येतोय. वाव, हम्म, मस्त आहे एकदम, खूप छान आहे. असा वुडी वुडी टाईप आहे, चार बेस नोट काहीतरी त्याची होती ना, वुडी वुडी टाईप आहे, वुडी वुडी असा वूड सारखा जरासा वास येतो.
फ्लावर बेसच आहे, बेस फ्लावरच आहे. मस्त अल्कोहल है, आधी आधी नव्हतं चांगलं आहे. अच्छा ओके, चलो अब दूसरा ओपन करते हैं. ये तो हो गया, अभी ये इसके बारे में. इसको कैसे ओपन करेगा रे बाबा? ऐसे पार्सल खोलते खोलते एक दिन मेरा दांत भी टूट जाएगा रे बाबा. नीचे आहे सनस्क्रीन, डॉट अँड कीचे सनस्क्रीन आहेत.
दिसून दे रियालिटी,
ना का पण माझं पार्सल आहे, मी बघितलं असतं ना
रियालिटी चेक. स्वतःच्या बाहेर स्वतःनेच बघायचं, स्वतःला माहिती आहे काय येणार तरी स्वतःने बघायचं.
मग.
लोकांकडून रिव्ह्यू घ्यायचं असतं, वेट लागेल का
हा
काय आपण
त्याच्यात काय बघ, अजून काहीतरी होतं कागद आहे, टिश्यू आहे, टिश्यू काय नाही, ते स्टिकर आहे.
टिश्यू स्टिकर मागून स्टिकर तर दिलं त्यांनी. आणि अर्धावर
आता झालं असेल बहुतेक एवढंच
डिंक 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 डिंक.
बॉक्समध्ये बॉक्स.
पिशी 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 पिशी.
हा ना,
स्पेशल चाकू आणलाय आपण अनबॉक्सिंग.
अनबॉक्सिंग.
अरे रे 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 अरे रे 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 रे.
हा हे रोजमेरी वॉटर आहे,
Rosemary and tonic hair growth oil. Babu,
दाखव इकडं. ते
as you can see, it's a hair uh, grow oil called the Seawood. I don't know which company it is, but here we go.
company नाही ते स्वस्तच ते ना. तुला काय करायचं त्याचं? ते हे टिश्यू आहे, तोंड पुसायचं माझं त्याला तोंडाला काय पुसायला कुत्रिया.
मग तोंड पुसायचे ना आता, पावडर लागली, पावडर लागली मला आता. काय आपण याच्यात ना झाड लावतोय, वेट टिश्यू झाड लावायच्यात ना,
वेट नाही, ड्राय.
वाला करायचं वेट नाही का, वल्ला नाही करू शकत आपण, वेट नाही ना.
हा हा झाडं लावायचं, झाडं येतात का मग त्याने?
मी.
तो फाइनली अभी अपना पार्सल का सिलसिला खत्म हो चुका है भाई. तो डिलिव्हरी वाला पण खूप ओरडत होता बाबा. अजून काही आहे का म्हणा, एकदा सांगून ठेव, रोज रोज यायला लागते तुमच्या घरी. बिचारा काय बिचारा, पण त्याचं काम आहे करणं, त्याला काय प्रॉब्लेम आहे का? हो खूप जाड आहे बाबा हे मेकअप रिमूव्हर, खरंच खूप मस्त आहे आणि खूप जाड आहे. मेकअप रिमूव्हर पण घेतलं मी, मिसेलर वॉटर तुम्ही बघितलंच असेल. डर्ट निघतंय बाबा. आणि हे रोजमेरी वॉटर आहे जे तुम्ही मागाशी बघितलं असेल हेअर ग्रोथसाठी वगैरे. तर एवढंच ऑर्डर केलं आहे. एवढ्याची कॉस्ट अराउंड मी टाकली असेल, मी प्रत्येकाची टाकलेली ते तुम्ही बघितलं असेल. तर I hope तुम्हाला माझा हा व्लॉग नवीन आवडला असेल, नवीन कॉन्टेंट होता, मी आधी कधी टाकलं नाही असं व्लॉगमध्ये हे. तर I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि रामकृष्ण हरी.